मुंबईच्या उरणमध्ये मात्र यशस्वीचं प्रकरण मात्र आणखी खोल जात आहे, कारण की दाऊद हा गेल्या काही दिवसापासून लग्न करण्यासाठी यशस्वीच्या मागे लागला होता. लग्न कर आणि कर्नाटकमध्ये राहा असं दाऊद तिला सातत्याने सांगायचा, मात्र यशस्वीने त्याला नकार दिला. कर्नाटकमध्ये असताना तो स्वतः किंवा तिच्या मित्राच्या फोनवरून यशस्वीला सतत फोन करायचा, मात्र यशस्वी त्याच्याशी लग्न करायला तयार नव्हती. हाच राग मात्र त्याच्या मनात होता. दाऊद शेखकडे यशस्वीचे काही आक्षेपार्ह फोटो होते. त्याने यापैकी काही फोटो सोशल मीडियावर देखील टाकले होते, मात्र यशस्वीला त्याला भेटल्यानंतर त्याने हे फोटो डिलीट केले. याच फोटोवरून दाऊद आणि यशस्वीचा काळ यांच्यामध्ये बराच काळ मात्र वाद चालला. तसेच यशस्वीला बराच काळ ब्लॅकमेल करत होता. यशस्वीच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करताना तिच्या अंगावर मात्र 2 टॅटू आढळले होते. यापैकी एक टॅटू हा दाऊद शेखच्या नावाचा असल्याची ही माहिती मात्र पोलिसांनी दिली आहे. या दोघांमध्ये भांडणे व्हायचे तेव्हा दोघेही फोनवर एकमेकांना ब्लॉक करायचे. तेव्हा दाऊदचा मित्र मोहसिनच्या माध्यमातून त्यांचा संवाद होत असायची अशी माहिती देखील पोलिसांनी दिली आहे.